श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ या चॅनलवरती. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या आहे आणि या दिवशी पाचवा श्रावण सोमवार उपवास देखील आलेला आहे. तर हा श्रावण सोमवारचा उपवास धरायचा की नाही असा प्रश्न सर्वांना पडला असेल. याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवाराचा उपवास केला जातो. पाचवा श्रावण सोमवार दोन सप्टेंबरला करायचा आहे, कारण दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या आली आहे. यालाच pithory amavasya असे देखील म्हणतात. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून सुरू होईल आणि तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला pithory amavasya असणार आहे. अशा स्थितीत pithory amavasya पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय pithory amavasya ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजेच उपवास धरायचा आहे. पाच श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षांनंतर जुळून आला आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे तुम्ही श्रावण सोमवारी उपवास, पूजा विधी हे करायचे आहेत आणि दोन सप्टेंबरला श्रावण सोमवारी तुम्ही शिवामूठ म्हणून सातू अर्पण करायचे आहेत. जर तुमच्याकडे सातू हे धान्य नाही मिळालं तर तुम्ही त्याच्याऐवजी गव्हाची शिवामूठ किंवा तांदळाची शिवामूठ हे शिवलिंगाला अर्पण करू शकता. दोन सप्टेंबरला असणारी सोमवती अमावस्या pithory amavasya आहे. त्या दिवशी तुम्हाला स्नान, दान आणि पूजा करायची आहे. त्याचा मुहूर्त हा ब्रह्ममुहूर्त दोन सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांपासून ते पाच वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजा मुहूर्त हा सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी बैलपोळा सण साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणपती रायांचं आणि गौराईंचं आगमन होतं. तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्ही पूजाविधी करायचा आहे.
या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळे याला pithory amavasya असं म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती या पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायांचे आगमन होते तिथे pithory amavasya ही साजरी केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येच्या दिवशी पितृदोषापासून मुक्तीसाठी काही उपाय केले जातात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे म्हटले जाते. तसेच श्रीहरी भगवान विष्णूंची आराधना केल्याने सुद्धा मोठमोठ्या समस्या दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पिठोरी अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्याने पापांचे प्रायश्चित होते असे म्हटले जाते. तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी गंगाजल टाकून तुम्ही स्नान करा. या दिवशी पांढरे कपडे घालायचे आणि पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावाने तांदूळ, डाळ, भाजी, दक्षिणा किंवा शिजवलेले अन्न दान करा. त्यानंतर भगवान शंकराला दूध, पाणी आणि पांढरे फुलं अर्पण करा. या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि शिवमंत्राचा जप करावा. त्यानंतर मंदिरात वस्तू दान करा. संध्याकाळी शिवाची पूजा करावी. तांब्याचे दान अवश्य करा, कारण तांब्याचे भांडे दान करणे शुभ मानले जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्ही तांब्यामध्ये पाणी आणि तांदूळ घेऊन जल अर्पण करावे आणि सूर्याला अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळा. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनासाठी प्रार्थना करा. ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा जप करावा. सायंकाळच्या वेळी तुम्ही ज्यावेळी सूर्यास्त झालेला नसेल तेव्हा पिठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घाला आणि हा दिवा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाजवळ उजव्या बाजूला लावा. तसेच ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा आणि हे दिवे शिवमंदिरात देखील तुम्ही ठेवायला जाऊ शकता. यामुळे जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात असे म्हटले जाते. तर या पिठोरी अमावस्येला तुम्ही पाचवा श्रावण जो सोमवार आहे याचा उपवास तुम्ही करायचाच आहे आणि नेहमीप्रमाणे शिवमंदिरात महादेवांची पूजाही करायची आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही pithory amavasya कशी साजरी करतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.